नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 36 साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. 36 साईज तर डीप नेक असणार आहे आणि या इथे ब्लाऊजची उंची घेऊया. सर्वात पहिल्यांदा ब्लाऊजची उंची आहे 13.5, त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करून 14.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. अजून एकदा आपण 14.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि हे उंचीचं जे मार्किंग आहे ते आपण या इथे करून घेऊया. मार्किंग झाल्यानंतर उंचीचं मार्किंग झाल्यानंतर शोल्डर घेऊया. शोल्डर आपण 5.5 इंच घेणार आहे. इथेही 5.5 इंच मार्किंग केलं. परत आपण मुंडा पहा या इथे 6 इंच घेऊया. तुम्ही या पद्धतीने पेपर कटिंग करून पहा, एकदम छान असा हा ब्लाऊज बसतो. आता ही जी मुंड्याची उंची घेतलेली आहे इथून एक सरळ लाईन आखायची आणि यावरती छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता छातीचा चौथा भाग किती येतो 9 इंच आणि त्याच्या पुढे आपलं 1.5 इंच शिलाई मार्जिन. इथे कंबर 30 तर 30चा चौथा भाग किती येतो 7.5, त्यामध्ये 1 इंच आपण टक्ससाठी मिक्स करायचं आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. एवढं मार्किंग झाल्यानंतर आपण मुंड्याचे आकार देऊन घ्यायचे आहे. पाठीमागचा मुंडा 1.25 इंचावरती आणि पुढचा मुंडा 0.75 इंचावरती घ्यायचा. परत ही जी मुंड्याची उंची आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. मध्य केल्यानंतर इथे एक 0.25 इंचावरती पॉईंट द्यायचा. इथे 9 आणि इथे 1.5 इंच आहे. पहा इथे 8.5 इंच घेतलेला आहे कारण 7.5 चौथा भाग कमरेचा होतो आणि त्यामध्ये 1 इंच टक्सचं आणि इथे 1.5 इंच आहे. 6 इंच आपण मुंडा घेतलेला आहे, 5.5 शोल्डर घेतलेला आहे. आता हा जो 0.25 इंचाचा पॉइंट आहे तो असा आपण ओढून घेऊया. पहा आता मुंड्याला आकार देऊन घेऊया. इथे अर्धा इंच आतमध्ये पॉइंट द्यायचा आणि इथेही अर्धा इंच आपल्याला खाली जायचं आहे आणि इथेही आतमध्ये अर्धा इंचाचा पॉइंट घ्यायचा आहे. याने मुंड्यामध्ये कोणताच प्रॉब्लेम येत नाही आणि छान असा ब्लाऊज बसतो. आता हा जो पाव इंचाचा पॉइंट आहे तो 0.75 इंचाचा या इथे असा नेऊन जोडायचा. तर अशा प्रकारे आपले मुंड्याचे आकार दिलेले आहेत. आता या इथे 2.25 इंच आपण गळ्याची रुंदी घेऊया. पुढचा गळा 6 तर 6.5 इंचावरती मार्किंग करायचं. इथून 2.5 इंच घ्यायचं आहे आणि हा बॉक्स बनवून आपण गळ्याला छान असा आकार देऊन घेऊया.
इथे पहा 2.5 इंच, इथेही मी 2.5 इंच घेतलेलं आहे. या पद्धतीने क्रॉसपट्टीची लाईन ओढून घेतली. आता क्रॉसपट्टीला आकार द्यायला 0.75 इंच घ्यायचं, म्हणजे 0.75. इथेही 2.5 इंच घेतलेला आहे. आणि पहा अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा. आता इथं 36 साईज आहे, तर 36 साईजची कटोरी मी 5 इंच घेणार आहे. मी नेहमी सांगत असते ब्लाऊजवर जेवढी आहे तेवढी घ्या म्हणून, तर या इथे मी 5 इंच घेतलं. इथे पहा मी 1 इंच घेतलं. ही जी लाईन आहे ती थोडी अशी ओढायची तिरकी आणि इथे कटोरीला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने कटोरीला खूप छान असे आकार येतात. आणि या इथे मी तुम्हाला सर्व बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत कसं ड्राफ्टिंग करायचं. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. इथून आपल्याला हा जो मुंडा आहे तो कट करायचा आहे आणि अशा प्रकारे हे दोन्ही पार्ट आपले सेपरेट झाले, हा बॅक पार्ट हा फ्रंट पार्ट. तर आता आपण हा जो बॅक पार्ट आहे तो बाजूला ठेवून फ्रंट पार्टचं कटिंग करून घेऊया. तर इथं हा जो मुंडा आहे पुढचा तो आपण कट करून काढला. क्रॉस पट्टी आता या इथे ही जी क्रॉस पट्टी आहे ती उंचीला अर्धा इंचानं वाढवायची आहे, फक्त उंचीमध्ये, अशी रुंदीला नाही, रुंदीला ही बरोबर बसते. आणि आता साईड पार्ट आपल्याला वाढवायची गरज नाही. तर आता आपण ही जी मूळ कटोरी आहे ती वाळवून घेऊया. पहा, तर या इथे पहा ही जी मूळ कटोरी आहे ती मी आहे अशी ड्रॉ करून घेणार आहे.
या प्रकारे. आता ही मूळ कटोरी आपल्याला बाजूला ठेवायची आहे, आता ती काही कामाची नाही. इथे कटोरी आणि साईड पार्ट जोडण्यासाठी अर्धा इंच वाढवायचं. इथे हुक लूक पट्टी करण्यासाठी फक्त पाव इंच वाढवायचं आणि 36 साईजची कटोरी आपल्याला दीड दीड इंचाने वाढवायची आहे. तर या साईडला मी 1.5 इंच घेतलं आणि या इकडेही 1.5 इंच, दोन्ही साईडला 1.5 इंच 1.5 इंच मी घेतलेलं आहे. आता हा जो हुकलूक पट्टीचा भाग आहे तो आधी जोडून घेतला. जोडून घेतल्यानंतर आपण हे चेक करायचं आहे. पहा 4.75 आलेलं आहे, तर इथेही मी 4.75 वरती या प्रकारे मार्किंग करणार आहे. आता आपण कटोरीला आकार देऊन घेऊया. अर्धा, पाऊन, 1 इंच आणि 1.25 इंच आणि हा 1.5 इंच. फक्त आता हे जे पॉइंट आहेत ते आपल्याला जोडत जायचं आहे आणि आपोआपच कटोरीचा आकार तयार होतो. आता इथे मी पॉइंट दिला एक. ही जी कटोरी आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. मध्य केल्यानंतर खाली सुद्धा आपण 1.5 इंचाने कटोरी वाढवून घेऊया. आणि हा पॉइंट घेतलेला वरचा तो इथे जोडायचा आणि हा पॉइंट इथे असा जोडायचा आणि हा साईडचा जो पार्ट आहे तो चेक करून घ्यायचा. तर पहा 0.75 इंचाने हा भाग जो आहे तो आपला एक्स्ट्रा आला पाहिजे. इथून खाली हा 0.75 इंचावरती एक्स्ट्रा आला पाहिजे. तर आता आपण ही कटोरी जी आहे ती कट करून घेऊया. तर या प्रकारे तुम्ही कटोरीला आकार द्या, एकदम छान असे आकार येतात आणि जी कटोरी आहे ती खूप सुंदर अशी तयार होते. तर या इथे पहा ही जी कटोरी आहे ती या प्रकारे आपली तयार झाली. आता ही दुमडायची. आता हे ते पहा, हे जे काही एक्स्ट्रा झालं ते आपण असं कट करून काढायचं आणि टक्स द्यायचा आहे. टक्स आपल्याला 1.5 आणि 2.5 असा द्यायचा आहे. जर ब्लाऊजची उंची जास्त असेल 14 इंच 14.5 इंच तर तुम्ही या इथे टक्स जो आहे म्हणजे उंची जी आहे ती 2.75 इंच घ्यायची आहे.
तर पहा, मी 2.75 इंचावरती ही टक्सची जी उंची आहे ती घेतली आणि 1.5 इंच रुंदीला आणि या प्रकारे ही जी आपली कटोरी आहे ती तयार झाली. तर आपलं 36 साईजचं हे जे कटिंग आहे ते तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.